नमस्कार शेतकरी मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाच्या हलक्या सरींचा आपल्याला अंदाज होता आणि तो अंदाज आता खरा ठरलेला आहे, कारण की पुण्यात सकाळपासून कंटिन्यू रिमझिम पावसाची सुरुवात झाली आणि तो अजून काही थांबेना. सेम तसंच आपण जर बघायला गेलं तर धुळे, नाशिक, नंदुरबारमध्ये ही या पावसाच्या सरी आता बरसायला लागल्या आहेत आणि यामुळे आता शेतकऱ्यांचं जे काही पीक असणार त्या पिकाचं आता नुकसान होणार आहे. ऑलरेडी नऊ, दहा, जा अकरा अशा तीन तारखांमध्ये जे वारे होते ते वारे वाहण्याची शक्यता हवामान विभागाकडून दर्शवण्यात आली होती आणि सेम आता त्यानुसार हे पाऊस सुरू आहे. आता याची जी रिगरिग आहे कंटिन्यू तीन दिवस असणार आहे. जसं की श्रावण महिन्यामध्ये रिमझिम पाऊस हा चालूच असतो आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतं, तसंच आता हा पाऊस सुरू आहे. ऐनवेळी पडलेला आहे अवकाळी पावसाचं ऑलरेडी शेतकऱ्यांना जो अवकाळी पाऊस झाला होता नोव्हेंबरमध्ये त्याची नुकसान भरपाई मिळत नाही, तर अशा पावसाचं शेतकऱ्यांना काय मिळणार आहे हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल आता आपल्याकडे आहे मित्रांनो. बघूया याच्यानंतर अजून काही दुसरा अपडेट येणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.